आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
सिद्धार्थ पॉलिटेक्निकच्या विद्यार्थ्यांचे हिवाळी दोन हजार पंचवीसच्या परीक्षेत उत्तुंग यश. महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळ, मुंबई यांच्या वतीनं पदविका अभ्यासक्रमाच्या घेण्यात आलेल्या हिवाळी परीक्षा दोन हजार पंचवीसमध्ये सिद्धार्थ पॉलिटेक्निकच्या विद्यार्थ्यांनी नेत्रदीपक यश मिळवून कॉलेजचे व संस्थेचं नावलौकिक केलं आहे. कॉलेजचा एकूण निकाल ऐंशी टक्के लागलाय. त्यामध्ये जवळजवळ एकशे सत्तर विद्यार्थी हे सत्तर टक्केपेक्षा जास्त गुण घेऊन उत्तीर्ण झाले आहेत. यात कॉलेजमध्ये प्रथम क्रमांक येण्याचा बहुमान स्नेहा सुशीलकुमार कांबळे, अठ्ठ्याऐंशी टक्के, कॉम्प्युटर विभाग हिनं मिळवलाय. विभागानुसार निकाल असा: प्रथम वर्ष कोळी गौरी शहाऐंशी टक्के, रजपूत पूजा चौऱ्याऐंशी टक्के, कुटे गायत्री एक्क्याऐंशी पूर्णांक सत्याहत्तर टक्के. द्वितीय वर्ष सिव्हिल कदम प्रमिला ऐंशी पूर्णांक बारा टक्के, चव्हाण अनुराधा अठ्ठ्याहत्तर टक्के, टेंगडे समाधान अडुसष्ट पूर्णांक चोवीस टक्के. द्वितीय वर्ष कॉम्प्युटर कांबळे स्नेहा अठ्ठ्याऐंशी टक्के, खोत वेदिका शहाऐंशी टक्के, बजत्री रेणुका त्र्याऐंशी पूर्णांक सत्याहत्तर टक्के. द्वितीय वर्ष इलेक्ट्रिकल खोत केशव पंच्याहत्तर टक्के, पुजारी आकाश बहात्तर पूर्णांक बारा टक्के, बगेली आनंद एकाहत्तर पूर्णांक एकोणतीस टक्के. द्वितीय वर्ष मेकॅनिकल जीवनवर गंगाना त्र्याऐंशी पूर्णांक सत्तेचाळीस टक्के, सांगोलकर सागर अठ्ठ्याहत्तर पूर्णांक अकरा टक्के, माळी अमित शहात्तर पूर्णांक छप्पन्न टक्के. तृतीय वर्ष सिव्हिल मरगळे शरद बहात्तर पूर्णांक छप्पन्न टक्के, मुजावर जुबेर एकाहत्तर पूर्णांक छप्पन्न टक्के, जाधव महेश सत्तर पूर्णांक चव्वेचाळीस टक्के. तृतीय वर्ष कॉम्प्युटर चव्हाण सिद्धी शहाऐंशी पूर्णांक ब्याऐंशी टक्के, माळी अंकिता शहाऐंशी टक्के, भुई योगिता पंच्याऐंशी पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टक्के. तृतीय वर्ष इलेक्ट्रिकल सरगर राहुल पंच्याहत्तर टक्के, होनवाडे विकास त्र्याहत्तर पूर्णांक साठ टक्के, साळुंखे प्रवीण बहात्तर पूर्णांक सत्तेचाळीस टक्के. तृतीय वर्ष मेकॅनिकल पवार अथर्व एकोणऐंशी पूर्णांक त्रेपन्न टक्के, घाडगे आदित्य सत्तर पूर्णांक पस्तीस टक्के, खांडेकर अद्वैत एकोणसत्तर पूर्णांक सत्याहत्तर टक्के. सर्व यशस्वी व उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे संस्थेचे चेअरमन डॉक्टर सौ वैशाली सनमडीकर, संस्थेचे सचिव डॉक्टर कैलास सनमडीकर, संस्थेचे चेअरमन श्री भारत साबळे, संस्थेचे व्हाईस चेअरमन विशाल जाधव तसेच संस्थेचे सर्व संचालक, पदाधिकारी यांनी कौतुक आणि अभिनंदन केलं आहे.
त्यांना प्राचार्या सौ वाघोली रेणुका, विभाग प्रमुख साळुंके हरीश, पुजारी इरप्पा, रजपूत करण, सौरभ शिंदे, कारकल प्रकाश यांच्यासह नॉन अकॅडमिक इन्चार्ज बाबर संजय, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्याकडून मोलाचे मार्गदर्शन व प्रेरणा मिळाली.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.